आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर दिनांक 21 जून 2024 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यासाठी तालुका प्रशासन व पतंजली योग समिती उदगीर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 11 जून 2024 रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय उदगीर येथे माननीय सुशांत जी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यावेळी नगरपरिषदचे सीईओ माननीय सुंदर बोंदर साहेब, गटशिक्षणाधिकारी, तालुका प्रशासनचे सर्व अधिकारी, पतंजली योग समितीचे धनराज बिरादार, उमाकांत अंबेसंगे, सुरेंद्र अक्कनगिरे, श्रीराम चामले, सौ मीनाक्षी स्वामी, सौ सुमती भातांब्रे इत्यादी उपस्थिती होते. योगदिनाच्या पूर्वतयारीचे अनुषंगाने यात चर्चा झाली. ग्रामीण व शहरी शिक्षक यांना योग प्रशिक्षण देण्यासाठी 18 जून 19 ही तारीख ठरली. तसेच 2000 नागरिक व विद्यार्थी योग करण्यासाठीचे नियोजन ठरले. पाऊस नाही आला तर जिल्हा परिषद ग्राउंडवर सदर कार्यक्रम होईल असे ठरले. पाऊस असला तर पर्याय म्हणून राधे कृष्ण मंगल कार्यालय, देगलूर रोड, उदगीर येथे हा कार्यक्रम होईल असेही ठरले. दर्शनी भागात योग दिनाचे बॅनर लावण्यात यावेत असे ठरले. पतंजली योग समिती व तालुका प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम यशस्वी करावा यावर सर्वांचे एकमत झाले.